गेल्या वर्षी राष्ट्रवादी दुभंगली, दोन गट पडले. तब्बल एक्केचाळीस आमदारांना सोबत घेऊन अजितदादा महायुतीच्या सत्तेत गेले. स्वतःसह नऊ मंत्रीपद पदरात पाडून घेतली. मात्र झालं काय तर लोकसभा निवडणुकीत पानिपत. महायुतीत मिळालेल्या चार जागांपैकी फक्त सुनील तटकरेंची जागा निवडून आली. सुनेत्रा पवारांसह इतर तिघांचा दारुण पराभव झाला. उलट शरद पवार गटाने आठ खासदार निवडून आणले. आता भविष्यातील राजकारण करायचं तर आपल्यासोबत आलेल्या आमदारांना विश्वास देणं महत्त्वाचं आहे. त्यांच्यात सुरक्षिततेची भावना वाढवणं गरजेचं आहे. याच अनुषंगाने अजितदादांनी रविवारी बारामतीत पक्षाचा भव्य राज्यव्यापी जनसन्मान मेळावा घेतला. राष्ट्रवादीचे सर्व झाडून कार्यकर्ते, नेते, मंत्री यांना सक्तीनं बोलवलं गेलं. या मेळाव्यातून अजितदादांना नेमकं काय साध्य करायचं होतं तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. ajit pawar गेल्या दोन दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणातले dada. आतापर्यंत विक्रमी पाच वेळा ते उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेत. निर्भीड, स्पष्ट वक्ता आणि सडेतोड राजकारणी ही त्यांची ओळख. त्यामुळेच राजकारणातले चाणक्य म्हणून समजल्या जाणाऱ्या शरद पवारांविरुद्ध थेट बंड करण्याची हिंमत त्यांनी केली. तसं शरद पवारांना खेटणं सोपं नाहीच. नितीन गडकरींपासून काय झाडी काय डोंगरवाले शहाजी बापू पाटीलही भर स्टेजवर हे मान्य करतात. पण तरीही अजितदादांनी मोठ्या साहेबांबरोबर थेट पंगा घेतलाच. पण या पंग्यानंतर आलेल्या पहिल्याच सार्वजनिक निवडणुकीत अजितदादांचा पक्ष तोंडावर आपटला. आता राजकारणात टिकायचंय तर काहीतरी नवीन योजना आखाव्याच लागणार हे अजितदादांना माहिती आहे. त्यामुळेच त्यांनी रविवारी बारामतीत मेळावा घेत आपल्या कार्यकर्त्यांना बूस्टर डोस दिलाय. आता कार्यकर्त्यांना बूस्टर डोस देणं हे एकच कारण या मेळाव्यात होतं का, तर नाही. अजितदादांनी या मेळाव्यातून अनेक सोंगाट्या फिरवल्यात, त्या काय हेच आपण पाहू. लोकसभेत सुनेत्रा पवारांसह इतरांचा दारुण पराभव झाला. यामुळे कार्यकर्त्यांची चलबिचल वाढली होती. अनेक कार्यकर्ते पक्षबदल करणार असल्याच्या चर्चा होत्या. नगरचे निलेश लंके, बीडचे बजरंग आप्पा सोनवणे यांच्यानंतर इतर आमदार फुटण्याचीही भीती होती. त्यामुळे कार्यकर्ते आणि आमदारांना विश्वास देणं महत्त्वाचं होतं. तेच अजितदादांनी या मेळाव्यात केलंय. महायुतीत आपलं भविष्य उज्ज्वल आहे हेच त्यांनी या मेळाव्यातून बिंबवलंय. ज्या बारामतीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला त्याच बारामतीत दादांनी जनसन्मान मेळावा घेतला. बारामतीकरांनीच अजितदादांना नाकारलं हा नरेटिव्ह महाराष्ट्रात सेट होऊ लागला होता. लोकसभेतील पराभवाचे पडसाद भविष्यात पडणार होते. आगामी विधानसभा निवडणुकीत dada बारामतीतूनच लढणार आहेत, त्यामुळे निवडणुकांपूर्वी होम ग्राउंडवर तयारी करणं गरजेचं होतं. आमदार रोहित पवार, युगेंद्र पवार या नव्या नावाचं गारूड बारामतीकरांवर असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपला गड आणि गट सेफ करणं महत्त्वाचं होतं. त्यामुळेच दादांनी आपल्या पक्षाच्या मेळाव्यासाठी बारामती निवडली असावी अशी चर्चा होत आहे.
लोकसभेला सुप्रिया सुळे एक लाखांच्या वर मते घेऊन विजयी झाल्या. सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. बारामती या होम ग्राउंडवर दादांना धक्का बसला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी दादांना बारामतीकरांसमोर शक्ती प्रदर्शन करणं गरजेचं होतं. शरद पवारांच्या गारुडातून बारामतीकरांना बाहेर काढणं गरजेचं होतं, तेच दादांनी केलं. गेल्या काही महिन्यांपासून रोहित पवार, युगेंद्र पवार आणि इतर कुटुंबीय अजितदादांवर वेगवेगळे आरोप करत आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत आरोपांची प्रखरताही वाढली आहे. अजितदादांवर झालेले बहुतांश आरोप हे बारामतीतूनच झालेत. त्यामुळे स्वतः आरोपांना विकास कामांमधून उत्तर देण्याचा प्रयत्न अजितदादांनी बारामतीत केलाय. होम ग्राउंडवरील आरोपांना दादांनी होम ग्राउंडवरूनच उत्तर दिलंय असंही म्हणता येऊ शकतं. ajit pawar गटाचे आमदार शरद पवारांच्या संपर्कात आहेत असा आरोप वारंवार केला जातोय. रोहित पवारांनी तर बावीस आमदार आमच्या संपर्कात आहे असं बारामतीत सांगितलं होतं. हाच पक्षफुटीचा धोका टाळायचा आहे तर विधानसभेला चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे. त्यामुळे पक्षातील छोट्या मोठ्या सगळ्यांना एकत्र करून दादांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलाय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत रहा Oneindia Marathi.